नमस्कार मी स्वाती शिंदे आपण पाहत आहात गलाई समाचार आठ पाणी गलाई समाचार युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे गलाई समाचार युट्यूब चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा भिवघाट येथे यश भोसले ॲटो लाइन्स दुकानाला भीषण आग आगीत मोठे नुकसान भिवघाट येथे हॉटेल वेदांत शेजारी यस भोसले ॲटो लाइन्स दुकानाला आग लागल्याचे समजतात परिसरातील नागरिकांनी तात्काळ धाव घेऊन आग विजवण्यासाठी धाव घेऊन प्रयत्न केले व व आग आटोक्यात आणली दुकानातील साहित्य जळून खाक झाले तरी ही आग सुमारे साडे नऊ ते दहाच्या सुमारास लागली असून या आगीचे नेमके कारण समजू शकले नाही नव खरेदीचे स्वप्न होईल साकार प्रत्येक खरेदी होईल दमदार कारण प्रत्येक खरेदीवर होणार बचत शानदार त्वरा करा ऑफर मर्यादित जवळे ज्वेलर्स उपलब्ध सॅमसंग आपल्यासाठी घेऊन येत आहेत विवाह मंगळसूत्र महोत्सव पस्तीस वर्षांची अविरत सेवा तीस टक्के पर्यंत मजुरी मध्ये कालावधी दिनांक, दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस नवीन धारकास पैठणी मोफत जवळे ज्वेलर्स अँड सन्स मेन बाजारपेठ आठ पाडी मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बत्तीस पंधरा त्र्याऐंशी चला तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनम ने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये जिथे मिळणार आहे वॅगनार ऑल्टो केटेन एस्प्रेसो हजार स्टॉक मध्ये तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माई व वा वार्षिक हप्त्याची हो सोय तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स मिरज सांगली रोड मिरज संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस तासगाव आउटलेट शेतकरी मार्केट जवळ तासगाव जत आउटलेट जत सांगली रोड जत तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और मारुती सेल्स आणि परचेस फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी माधवनगर रोड सांगली इथे उपलब्ध आहे आपल्या सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेट मध्ये वास्तू उभारताना असते एक विश्वास मदतीची गरज सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना ज्या वाटतील आपल्या मनातील उत्खंठा आणि साखर पुरिया आपल्या सर्व अपेक्षा सह्याद्री कन्स्ट्रक्शन वास्तुशास्त्रानुसार आर सी सी घराची रचना आकर्षक व इंटिरियर डिझाईन गृह कर्जासाठी आवश्यक प्लॅन कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अध्यावत बांधकाम रचना शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी कंपनी सह्याद्री कन्स्ट्रक्शन इंजिनियर मानुदास पोपट पाटील मोबाईल नंबर त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा मुक्काम पोस्ट आटपाडी तालुका आटपाडी जिल्हा सांगे ऑटो गॅरेज अँड पेंटिंग आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार, चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील पत्ता आहे जुना बुधगाव रोड म्हसोबा मंदिरच्या मागे सांगली संपर्क सलीम बेळगावकर मोबाईल नंबर आहे नो सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहेचाळीस चला चला तारेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनम ने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये जिथे मिळणार आहे वॅगनार ऑल्टो केटेन तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माई वा वार्षिक हप्त्याची हो सोय तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स मिरज सांगली रोड मिरज संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस तासगाव आउटलेट शेतकरी मार्केट जवळ तासगाव जत आउटलेट जत सांगली रोड जत तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती ऑर